पब्लिक, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्हाला आमचा परिसर व एक सुंदर अशी एक नदी दाखवतो, तर चला बघूया. तर मी तुम्हाला माझी शेती दाखवतो. आपल्याकडे आहे, मागे आहे गिन्नी गवत व आंब्याचे झाडे. तर पुढे आहे आपले हरभरा. हरभऱ्याच्या वरच्या पाडग्यात आहे आपला घास. कसा आहे घास आपला, आहे का नाही? बघा आपल्या बांधावरील पेरूचे झाड, त्याला भरपूर पेरू आले. तर आपल्या आजीने ना भरपूर झाडं लावून ठेवलेत. तर चिकू, पेरू, नारळ, आंबे भरपूर झाडे लावलेत आपल्या आजीने. तर विषयच नाही. हे बघा आपलं कसं आहे झाडे, कसं आहे, कोणतं झाड आहे तुम्ही नक्की ओळखा, नक्की सांगा. हे आपले कांदे, हे बुडक्या, हे बघा आपला दंड बिंड ओके मध्ये, सगळं ओके मध्ये कार्यक्रम राहतोय. झाडं बिड एका लाईन. निसर्ग कसा आहे, आवडला का नाही तुम्हाला? हे बघा डोंगर बिंगर आपल्या इकडं ना, जे ना ते डोंगर म्हणू नका, नदी म्हणू नका, झाडे नका म्हणू, हिरवेगार शेत आपल्याकडे. हे बघा गहू, ऊसात गहू लावला, डबल सिस्टीम, एका पिकात डबल डबल पीक घ्यायचं. हे बघा हे आमचं पब्लिक.
काय म्हणले? हा मग.
एक पब्लिक तिकडे घास कापतंय, एक पब्लिक तिकडे गाजर उपटतंय आणि ती लाल ड्रेसवाली बारकी बिंडुकी म्हणती गाजराचा हलवा करायचा म्हणून गाजर काढते. बघा गाजर कशी उपटीते. तर चला नदीकडे वळूया आपण आपलं. तर हे आजूबाजूचे शेत आहे आपली चुलत्याची. हे बघा बटाटे कसे, बटाटे कसे आहे का नाही भारी, एकदम कडक बटाटे आहे का नाही.
तर कसे पब्लिक बटाटे एकदम ओके मध्ये. कसं व्ह्यू कसा डोंगर का तुम्हाला आमची नदी दाखवतो.
निसर्ग कसं कसं दृश्य, डोंगर नाद आहे का नाही, सगळे एकदम ओके मध्ये, विषयच नाही हो.
कोणी जवळ चालू आहे आता नदीच्या.
तर पब्लिक कांदे कसे, कांदे एकदम कांदे कडक आहे का नाही, ठिबक नाद कांदे नाद. तर चला तुम्हाला नदीकडे उतरायचा रस्ता दाखवतो, एकदम खतरनाक रस्ता आहे. हे बघ कशी नदीमध्ये एकदम ओके आहे का नाही नदी, मस्त वातावरण, व्ह्यू व्ह्यू एकदम कडक, एकदम मनाला तर एकदम शांत वातावरण आहे. तर ही आहे आपली मोटर आणि ती पूर्ण पाण्याच्या बाहेर आलेली आहे, ते आपल्याला आता पाण्यात सोडावं लागेल. तर आज नाही, पुन्हा कधी सोडूया. तर पब्लिक व्हिडिओ कसा वाटला, आवड असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. तर चला आतासाठी बाय.